भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि अन्य पक्ष यांच्या महायुतीच्या जागा वाटपाच्या बातम्या आणि किस्से एवढे माध्यमांमध्ये फिरतायत की त्यातले आकडे माध्यमवीरांनाच समजेनासे झाले. भाजपमध्ये बातम्यांसाठीची खरी सूत्रेच मिळत नाहीत, म्हणून सैरभैर झालेले माध्यमवीर त्यांच्या मनाला येईल त्या आकड्यांचे परस्पर पत्ते पिसतायत असंच दिसतंय. या सगळ्या प्रकारावर देवेंद्र फडणवीस यांनीही प्रतिक्रिया दिलेली आहे. या सगळ्या प्रकाराला त्यांनी काय म्हटलंय, माध्यमांनी फेकलेले आकडे आणि त्यातलं सत्य किंवा तथ्य या सर्वांचा आढावा घेऊ. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. लोकसभेसाठी महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस या आकड्याचा हिशेब जमवायचा आहे. त्यामुळे अठ्ठेचाळीस पैकी तीस, अठ्ठेचाळीस पैकी बत्तीस, अठ्ठेचाळीस पैकी छत्तीस अशा जागा माध्यमांनी परस्पर भाजपला देऊन टाकल्या. त्यामुळे उरलेल्या दहा पंधरा जागांवर शिंदे आणि अजितदादांना खेळावं लागेल असंच परस्पर ठरवण्यात आलेलं आहे. प्रत्येक माध्यमवीराचा आकडा वेगवेगळा आहे, त्याचा एकमेकांशी मेळ बिलकुलच बसायला तयार नाहीये. पण तरीही बातम्या चालवायच्याच म्हणून आपापल्या तथाकथित सूत्रांना गाठून माध्यमवीर आपला खात्रीलायक आकडा लोकांसमोर फेकतायत. याच विषयी एक व्हिडिओ तुम्हाला BAKHARLive वर पाहायला मिळेल. माध्यमवीरांच्या या सगळ्या रिपोर्टिंगचं वैशिष्ट्य असं की ते भाजप आणि महायुतीच्या जागा वाटपाच्या बैठकीचं रिपोर्टिंग काँग्रेसच्याच स्टाईलनं करून वेगवेगळे किस्से रंगवून सांगतायत. केंद्रीय गृहमंत्री amit shah दोन दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते, पण त्यांनी घेतलेल्या बैठकांमध्ये नेमकं काय झालं, त्यांनी कोणाला नेमकं काय सांगितलं याची खात्रीलायक माहिती आणि बातमी कुठल्याही माध्यमवीराकडे उपलब्ध नाहीये. ज्या बातम्या येत आहेत त्या केवळ वरवरच्या आणि अतिशय निम्न स्तराच्या सूत्रांच्या हवाल्यानं येत आहेत असंच म्हणावं लागेल. प्रत्यक्षात भाजप आणि महायुतीचं जागा वाटप हे भाजपच्या पाच अतिवरिष्ठ नेत्यांच्या हातात आहे. पंतप्रधान narendra modi, केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री amit shah, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष j p nadda, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि भाजपचे संघटन सचिव B L santosh यांनाच भाजपचा निवडणूक लढवण्याचा नेमका आकडा माहिती आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपच्या सर्वोच्च निवडणूक समितीत जरूर सदस्य म्हणून आहेत, पण भाजपच्या अतिसर्वोच्च समितीत आत्ता जी नावं मी तुम्हाला सांगितली ती फक्त त्यामध्ये आहेत, फक्त पाचच नावं किंवा पाचच नेते त्यामध्ये आहेत ज्यांच्याकडे कुठल्याही माध्यमवीरांचा बिलकुलच संपर्क नाहीये किंवा ते कुठल्याच माध्यमवीरांचे बातम्यांचे खरे सोर्सेस नाहीयेत. त्यामुळं मराठी माध्यमवीर आपल्या मनाला येईल तो आणि आपल्या हिशेबात बसेल तो महायुतीचा जागा वाटपाचा आकडा लोकांसमोर फेकतायत.
त्याची बेरीज अठ्ठेचाळीस होते आहे यात शंका नाहीच आहे. पण म्हणून माध्यमवीर जो आडाखा बांधून त्यांचा आकडा त्यांच्या मतानुसार फेकतायत त्याबरोबर हुकुमच भाजपचे अतिवरिष्ठ नेते विचार करून तसाच्या तसा आकडा जागा वाटपात पुढे आणतील ही शक्यता अगदीच दुरापास्त आहे. भाजपच्या वरिष्ठ आणि अतिवरिष्ठ नेत्यांचं होमवर्क पक्क झालेलं आहे. ते ऐन परीक्षेच्या वेळी घाईवर आलेल्या अभ्यासासारखं नाही. गेल्या दोन तीन महिन्यांपासून देखील सुरू नाहीये, तर ते गेल्या दोन तीन वर्षांपासून सुरू आहे. म्हणूनच भाजपला सतत निवडणूक मोडमध्ये असलेला पक्ष असं म्हणावं लागतं. हा निवडणूक मोड किंवा इलेक्शन मोड सहज कुठे पदयात्रेत किंवा बाजारात मिळत नाही. तो निवडणूक मोड प्रत्यक्ष नियोजनबद्ध कामातून आणावा लागतो आणि तो भाजपचे वरिष्ठ आणि अतिवरिष्ठ नेते होमवर्क करून कायम टिकवत असतात. खरंच ते सातत्यानं दोन तीन वर्ष होमवर्क करत असतील आणि निवडणुकीचं नियोजन जमिनीच्या स्तरावरून वरच्या स्तरापर्यंत आखून काढत असतील तर त्याचा परिणाम देखील नाकारायचं कारण नाहीये. माध्यम वीरांना अशा प्रकारच्या होमवर्कची अजिबातच सवय नाहीये. भाजपच्या वरिष्ठ आणि अतिवरिष्ठ नेत्यांकडे कुठल्याच माध्यमवीरांचे बातम्यांसाठीचे सोर्सेस उपलब्ध नाहीयेत. त्यामुळे माध्यमवीरांचा आकडा आणि त्याचा ताळमेळ गेल्या दहा वर्षात सतत चुकताना दिसून आलेला आहे. अगदी अलीकडेच राज्यसभेच्या उमेदवारांची नावं असतील किंवा भाजपच्या पहिल्या यादीच्या संदर्भानं असतील, भाजपच्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणूक जिंकल्यानंतर कोणाला मुख्यमंत्री करणार याची साधी भनक देखील माध्यमवीरांना लागली नव्हती. मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान ही याची ताजी उदाहरणं म्हणता येतील. तिथल्या विद्यमान मुख्यमंत्र्यांची नावं देखील हे तज्ज्ञ माध्यमवीर त्यांची मुख्यमंत्रीपदी निवड होईपर्यंत सांगू शकले नव्हते. दोनच वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील हे प्रत्यक्ष पत्रकार परिषद सुरू होईपर्यंत कुठल्याही माध्यमवीराला समजलेलं नव्हतं. सगळे देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील या अटकळी बांधून होते. महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं विधान देखील महत्वाचं आहे. ते काय म्हणाले बघा, जिथं युती आहे तिथली नावं पहिल्या यादीत नव्हती, मित्रपक्षांशी चर्चा करून जागा ठरवायच्या असतात, त्यामुळे राज्यात आमच्या दोन्ही साथीदारांशी चर्चा करून त्यांना सन्मानानं जागा देऊ. मात्र भाजप मित्रपक्षांना कमी जागा देणार किंवा त्यांचे जे आकडे माध्यमांमधून सांगितले जात आहेत त्याबद्दल मीडियानं पतंगबाजी बंद करावी असं देवेंद्र फडणवीस म्हणाले होते.
आता त्यांच्याच तोंडून ऐका ते नेमकं काय म्हणाले.
आपण पहिल्या यादीच्या वेळेस बघितलं असेल, जिथे अलायन्सेस आहेत त्या ठिकाणची नावं पहिल्या यादीत आली नाही, कारण अलायन्सेसमध्ये जे सो-, पक्ष सोबत अलायन्समध्ये असतात त्यांच्यासोबत चर्चा करून करायचं असतं. पहिल्या यादीमध्ये जिथे फक्त भाजप लढतो असे स्टेट्स त्या ठिकाणी आलेले आहेत. आता अलायन्सेसवाले स्टेट येतील, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला योग्य वेळी सगळी माहिती मिळेल, योग्य वेळी सगळ्या प्रकारचे जे काही निर्णय आमचे होतील ते तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचूच. खरं म्हणजे ही पतंगबाजी आहे, एक डिजिट मिळणार आणि अर्धेच मिळणार आणि एवढेच मिळणार. मला असं वाटतं की अशा प्रकारे पतंगबाजी करणं अतिशय अयोग्य आहे. आमचे जे दोन्ही साथीदार आहेत यांना आम्ही योग्य सन्मान जो आहे त्या सन्मानाप्रमाणे त्यांना जागा आम्ही देऊ. त्याच्यामुळे हे जे काही मीडियात स्वतःहून ठरवताय की एवढ्याच जागा मिळणार आणि तेवढ्याच जागा मिळणार, हे मीडियाने बंद केलं पाहिजे. हे अतिशय चुकीचं आहे, ही न्यूज धादांत चुकीची आहे.
राज्यातले आणखी एक नेते सुधीर मुनगंटीवार काय म्हणालेत बघा. जागा वाटप हे कॅमेरासमोर कधीही होत नसतं, सर्व बाजूंनी तपासावं लागतं, पण जागा कुणी मागितली म्हणून द्यायची नसते, तर जागा कुणी मागितली नाही म्हणून थांबायचंही नसतं, असं म्हणत त्यांनी माध्यमांना देखील टोले लगावले. म्हणजेच काय, तर भाजपचा प्लॅन अगदी सरळ आहे. ज्या ठिकाणी युती आहे तिथं मित्रपक्षांशी चर्चा करायची आणि मगच जागा वाटप जाहीर करायचं. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेली पतंगबाजी हीच की परस्पर आकडे जाहीर करणं, घटक पक्षांना कमळाच्या चिन्हावर लढायला सांगणं, पण हे सांगताना माध्यमांचे अंदाज चुकण्याचाच अधिक अंदाज आहे. त्यामुळे ज्या भाजपच्या वरिष्ठ आणि अतिवरिष्ठ नेत्यांमध्ये माध्यमवीरांची मुळात उठबसच नाहीये किंवा सोर्सेसच उपलब्ध नाहीयेत, तिथून त्यांना खरी बातमी मिळणं किंवा जागा वाटपाचा खरा आकडा मिळणं याची सुतराम शक्यता नाहीच आहे. त्यामुळे सध्या मराठी माध्यमांचे आकड्यांचे वेगवेगळे पतंग उडतायत आणि माध्यमवीर महायुतीच्या जागा वाटपाच्या आकड्याचे परस्पर पत्ते पिसतायत, या पलीकडे काहीही नाही. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.